नालसा अर्थात माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, नवी दिल्ली यांची जागृती मोहीम. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोदय विद्यालय, सांगली इथं कायदेविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलं ही देशाचं उज्ज्वल भविष्य असतात. नवयुगाचे ते शिल्पकार असतात. लहान मुलांच्या माध्यमातून जी जनजागृती होते ती आबालवृद्धांपर्यंत पोहोचणारी असते. कायदेविषयक जनजागृतीसाठी सर्वोदय विद्यालय, सांगली येथील विद्यार्थ्यांच्या सहभागाने कायदेविषयक जनजागृती शिबिर उत्तमरित्या यशस्वी झाले. तळागाळातल्या लोकांपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत, घरातल्या प्रत्येकापर्यंत कायदेविषयक माहिती पोहोचवणं हा या योजनेचा मुख्य हेतू. जर होईल कायदेविषयक जागृती, तरच मिळेल न्यायाची अनुभूती. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सांगली यांच्याकडून जनहितार्थ जारी.